रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो. त्या पवित्र रायगडाच्या या पवित्र भूमीत दर्शन घेऊन पुन्हा आशीर्वाद घेऊन पुन्हा वापस जातोय.
काय ऊर्जा मिळते तुम्हाला रायगडवर नेहमी येत असताना?
वा, पुऱ्या विश्वालाच मिळते. तर मी तर बघताय, इथं ऊर्जा मिळणार नाही तर कुठं मिळणार? इथं जी ऊर्जा मिळते ती विजय घेऊन वापस येते. मी पाठीमागच्या वेळेस रायगडावर जाता दर्शन घेतलं त्यावेळेस तुम्हालाच सांगितलं होतं सगळ्यांना की एक ऊर्जा मिळते रायगडावर आल्याच्या नंतर, आणि ती विजय प्राप्त केला. मराठा समाजासाठी प्रचंड मोठा, ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे असा म्हणून कायदा अध्यादेश झाला आहे. हा प्रचंड मोठा कायदा आहे, याच्यात एकही मराठा आरक्षण वाचून राहणार.
नुसतं अभिवादन नाही तर तुम्ही मातीसुद्धा कपाळाला लावता इथली.
होय, रायगडापेक्षा प्रिय काय आहे विश्वात? काहीच नाही. याच्यापेक्षा मोठं दैवत सुद्धा दुसरं कोणचं नाही. त्या रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो, आशीर्वाद घेऊन पुढं लढाई लढायची आणि जिंकायची. पण इथून पाठीमागच्या सगळ्या जिंकल्या.
कारक.
बरं, तुम्ही इतके दिवस उपोषणं केली, सगळ्या गोष्टी, तुमचे शरीर पण थोडंसं साथ देत नाही. तुम्ही मग आज पायी जाणार आहात की रोपवेने जाणार, याबद्दल बराच संभ्रम आहे.
पायी
एवढी ऊर्जा आहे जाण्याचं?
ते काय होईल मला नाही माहीत. राजांपुढं आणि दैवतापुढं हां ऊर्जा आणि शरीराला काय किंमत.
राज्यामध्ये सध्या सर्वेक्षण सुरू आहे. त्या सर्वेक्षणामध्ये संतापजनक गोष्टी समोर येत आहेत. फज्जा उडालेला आहे. काही ठिकाणी निरक्षर कर्मचाऱ्याला कामाला लावलं आहे, काही ठिकाणी विद्यार्थी शिक्षकांनी विद्यार्थ्याला लावलेलं आहे, काही ठिकाणी ॲप्लिकेशनचं काही नाही.
ढकलू नका.
या सगळ्या गोष्टी समोर आहेत.
मी त्यातली नाही माहिती घेतली, मी माहिती घेतो सांगतो. पण सरकारनं मराठा समाज मागास सिद्ध केला पाहिजे आणि ती जबाबदारी सरकारची, बाकीचं आम्हाला काय सांगायचं नाही.
पण या सगळ्या गोष्टींमुळं मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध होईल का असा प्रश्न उपस्थित केला जातो.
ते
त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की काय करावं सरकारनं? हे सगळ्या गोष्टी माध्यमांच्या समोर आलेत.
मागासले पण सिद्ध करण्याची जबाबदारी मागासवर्ग आयोगाची आणि सरकारची पण आहे. परंतु एखादा अर्धा असेल कोणी अडाणी काही, पण मला त्यातली माहिती नाही त्याच्यामुळे बोलत नाही. एखादा अर्धा असेल बर,
नाही, आम्ही माहिती सांगतो ना पाटील, काय खरं सत्य सांगतो ना.
तरी पण मी घेतो एकदा, परत उद्या बोलू.
नाही, प्रशिक्षित कर्मचारी जर नसेल तर तो सर्वे योग्य होणार नाही.
फार.
त्यामुळं मराठा समाजावर अन्याय होऊ शकतो किंवा न्याय मिळू शकतो. याबद्दल
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु ज्यातली माहितीच नाही, एखादा अर्धा असू शकतो, परंतु सरकारच्या आणि मागासवर्ग आयोगाची जबाबदारी आहे चांगला सर्वे करणं आणि त्या माध्यमातून सत्य परिस्थिती बाहेर आणून मागासले पण सिद्ध करणं. मागासले पण सिद्ध त्यांनी करावं आणि करणं आवश्यक
तुम्ही असं म्हणाले होते की आरक्षण मिळालं की गुलाल उधळतच रायगडावर येणार. तर आता काही जण असं म्हणतायत की अजून ते 10-12 दिवस राहिलेले आहेत, तर तेवढं थांबावं आणि मग पुन्हा 16 तारखेनंतर मग ट्रकच्या ट्रक गुलाल उधळावे.
महादिवाळी असा शब्द वापरला तो.
आहे. काही जण नाही, मीच म्हणतोय. काही जण कशाचे, मीच म्हणतोय.
काय काय काय
हे बघा, रायगडाच्या चरणी आलो त्याही वेळेस सांगितलं होतं विजय प्राप्त होतो रायगडवर आल्याच्या नंतर. कधी नव्हे 70 वर्षात ते आता मराठ्यांसाठी कायदा बनलाय की जो कायदा ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी सगळे सोयऱ्या म्हणून हा कायदा पारित झालेला आहे. महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून ओबीसी जाण्यापासून आता वंचित राहणार नाही. हा खूप मोठा कायदा आहे. मराठ्यांचे पोरं शांततेत मुंबईला करोडोच्या संख्येने गेले आणि शांततेत वापस आरक्षणच घेऊन आले. मराठ्यांसाठी त्या शब्दासाठी कायदा पारित करणे म्हणजेच आरक्षण घेऊन आलेत आहे. त्यांनी काही हरकती मागितलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होईपर्यंत पहिला कायदा पोरांनी आणलाय, मराठ्यांचा विजय झालाय म्हणून दिवाळी साजरी झाली, गुलालही समाजानं उधळलाय, दिवाळी साजरी झाली, परंतु एक त्या कायद्याच्या मार्फत सगळ्या सोयऱ्यांना एक प्रमाणपत्र मिळालं, मग बघा महादिवाळी आणि मग बघा गुलाल.
तो कुठं उधळणार? तो इथंच का काय? ती दिवाळीची प्रतीक्षा बऱ्याच जणांना आहे.
रायगडावरच येणार का
16 नंतरचा.
थोडं थोडं वेटन आणि व्याजच्या भूमिकेत थोडं थोडं इंग्लिश शिकायला लागलो मी बी आता थोडी थोडी, आणि हिंदी सुद्धा शिकायला लागलो आता चांगली powerful.
Nice nice, very good very good. आज
मला सांगितलं पॉवरफुल हिंदी शिका, मी 4-5 जणांना सांगितलं आता.
हो, व्हेरी नाईस.
देश पातळीवर नेतृत्व करण्याची इच्छा आहे का मग आता?
बरं,
अरे बाप, स्वतःहून स्वर्गाची परीक्षा आत्ताच नको.
<laughs> पाटील
आता तुमच्या या रायगड
हिंदी शिकताय म्हणून म्हटलं.
पाटील हिंदी शिकण्यामागची काय गरज आहे? कारण तुम्ही एकदा बोललात की 14 राज्याचं सुद्धा आम्हाला एक एकत्रित आंदोलन करावं लागणार आहे, कारण मराठे 14 राज्यांमध्ये देशातील, तर त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन येण्यासाठी, त्यांचे संवाद साधण्यासाठी आता हिंदी शिकणे गरजेचं आहे.
त्याच्या पाठीमागे एकच नाही पण अनेक कारण आहेत. जे शेतकरी असो, मराठा असो, यांच्या जीवनातलं परिवर्तन करायचं असलं तर लांबपर्यंत जर एखाद्या आपल्याला नाव चालवायची असली तर आपणच पोहायला परिपूर्ण पाहिजे. जर नावीला काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला वैयक्तिक एकट्याला पावता आलं पाहिजे.
म्हणजे म्हणजे लांब पल्ल्याची लढाई आहे तुमची,
भविष्यात काही होऊ शकतं.
तुम्ही 5 महिन्याच्या काळात वारंवार असं सांगितलं होतं की एकदा मराठ्यांना आरक्षण मिळालं की धनगर, मुस्लिम या आरक्षणासोबतच जे पिचलेले घटक आहेत त्यांच्यासाठी संघर्ष करणार.
सगळ्यांसाठी लढा देणार.
ही मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा. ह्यो सुटला धनगर बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना आरक्षणच कसं देत नाही तेच बघतो
नाही नाही, तुम्ही असं 5 महिन्या म्हणाले होते आणि आता प्रश्न सुटला नाही असं तुम्ही कसं, तुम्ही तर म्हणाले की आरक्षण
मी. तेच म्हणलं आता आणखी थोडं राहिलं ना, एक प्रमाणपत्र हातात पडून द्या ना, झालं मोकळा मग मी.
म्हणजे असं समजायचं का 16 पासून तुम्ही ती तलवार हा
अरे लगेच भिडू नका ना मला, घरी फेरी जाऊन द्या ना, लगेच भिडायला लागले. थोडा टप्पा कोण, पण ते म्हणले पाहिजे ना, माझी इच्छा आहे.
बर
पण त्यांचंही म्हणणं पाहिजे की हा प्रश्न सुटला पाहिजे. धनगर बांधव आणि मुस्लिम बांधव जर म्हणला तर मग मात्र बघतो सरकार कसं आरक्षण देत नाही त्यांना.
बर. काल भुजबळ
आज अभिवादन
काल भुजबळ असं म्हणाले की जर ओबीसीसाठी मला काहीच करता आलं ना तर मी पदाचा राजीनामा देईल, मंत्रिपदाचा राजीनामा देईल, सरकारमधून बाहेर पडेल, पण ओबीसीचे प्रश्न मी कायमस्वरूपी त्यासाठी लढेल.
काहीच नाही करता आल्यावर काय हल देतो? आधीच दे ना. काहीच नाही करता आल्यावर काय हल देतो? तुपलं पाप तो ह्या डोक्यावर फोडण्याचे, समाजा डोक्यावर काय फोडितो? आधी द्यायला पाहिजे होतं ना, आता देऊन काय उपयोग? आता यायला एक महिना भरून आता देऊन उपकार करायला लागला काय तो ओबीसी बांधव? तुमच्यासाठी मी राजीनामा दिला, ते काय येडे आहेत का? तू राजकारणी आहे, ते ओळखीते तुला, तू किती नमुना आहे. हा, स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोरगरिबाचे ओबीसी बांधवतो, मराठा बांधवतो, वाद लावायला लागला. ते कोणतं शान आहे? ते जाऊन ते त्यांना काय विचारू कर मान, तुला काय करायचं?
पण त्यांनी आता एका अर्थानं ती धमकीच आहे सरकारला की
सरकार कुठं भेट आहे त्याला? हे सगळ्या दुनियाला पाया घाल तुडी ते सरकार, त्याला नमुने 3-4 जण वरचे, ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार, याला कोण गाच पाण्याला सुधरून द्यायचे?
दुसरं असं की सरकारचे तिन्ही उपमुख्यमंत्री दोन आणि मुख्यमंत्री हे मराठ्यांच्या बाजूने आहेत आणि ओबीसींवर अन्याय करतायत असं काही पॉलिटिकल पर्सन म्हणतात, अशी चर्चा आहे.
दादा, सरकार सरकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसतात, हे सत्याच्या बाजूने असतात. आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं राहावंच लागणार आहे, नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ते खोटं बोलतंय, त्याच्यासाठी 2 उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाही. पूर्ण सरकारला डाग याच्यामुळे लागायला लागला. सत्याच्या बाजूने त्यांना राहावं लागलं, कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्या त्या मराठ्या सापडल्या, त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हणल्यावर सरकार डॅमेज होईल. मराठ्यांच्या नजरेतून ते उतरू शकत नाहीत. आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा सुद्धा त्यांनी बनवला, ही अंमलबजावणी त्यांनाच करावी लागणार आहे, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. चलो, धन्यवाद.
रायगडाच्या पायथ्याशी आलात. एक प्रश्न असा आहे की मधल्या काळात तुम्ही आणि ajit pawar शाब्दिक एकमेकांवर असं हे सुरू होतं. आता अजित पवारांबद्दलचा जो आतला राग आहे तो दूर झालाय का?
सगळ्याच मी मुंबईतून येतानाच सांगितलं, विरोधी असो सत्ताधारी असो, काय जे झालंय आत्तापर्यंत ते मुंबईतच सोडून आलो आम्ही येता येता.
छगन भुजबळबद्दल
त्याने ते भनभन सुरू केली ना परत डबल केल्यावर काय सुट्टी मागचं सोडून दिलं त्याने, पुढं परत दंड खांदायला चालू केला. त्याला लय वळवळ आहे, नाही त्याच्या मागच राहावंच लागेल मला, त्या सोडून नाही जमायचं.
बरं,
बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा.
हा,
आता सोडलं पण इथून पुढं बोललं की सुट्टी नाही.
म्हणजे संघर्ष संपला आता सगळ्या राजकीय नेत्यांशी.
आम्ही संपिला की हे बघा, आमचं आणि त्यांचं काय वैर नाही आहे, त्यांचं आणि आमचं काय नाही, आम्हाला आमच्या जातीसाठी भांडणं गरजेचं होतं आणि आम्ही भांडणार, मग टोकाचं भांडणार, फिरून मरणाची वेळ आली मरण आलं तरी चालेल, भांडणार म्हणजे भांडणार. पण मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की कोणी असो इथून पुढं बी नाही सोडणार.
ते मराठवाड्यासाठी स्पेशल मिळेल असं तुम्ही म्हणताय, तो 1884 1904चा तुम्ही दाखला देताय, पण त्याच्यासाठी कधीपासूनची प्रक्रिया सुरू होणार?
गॅजेट.
म्हणजे ह्या 16 नंतर तो मुद्दा हातात घेणार की काय? त्या संदर्भात तुम्ही म्हणाले ना मराठवाड्यातला मराठी निश्चिंत राहा, नो टेन्शन राहा.
स्पेशल नाही म्हणूयात आपण त्याला मराठवाड्यासाठी. मग तर बॉम्बे गॅजेट पण आहे गव्हर्नमेंटचं, ते पण बोललो आपण. आपण सातारा संस्थान सुद्धा बोललो. म्हणजे तिथं नोंदी कमी सापडल्यात म्हणून हैदराबाद संस्थानचं 1884चं गॅजेट आहे, ते सरकारनं स्वीकारावं समितीच्या मार्फत, आणि ते स्वीकारतो म्हणले, स्वीकारतील. ते कसे स्वीकारणार नाहीत बघू, नाही मी आहे ना, त्याची काय काळजी करायची गरज नाही. मराठवाड्यातला एका मराठा आरक्षण वाचून याच याच्यातून राहणार नाही, सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यातून. महाराष्ट्रातला बी एकही सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यातून राहणार नाही. तरीही आपण जास्तीचे दस्ताऐवज पुरावे म्हणून सरकारला घ्यायचे सांगितले. म्हणजे देवी लशीपासून भाटांपर्यंतचे संस्थानाचे जे जे देवदेवतांचे संस्थान ते सगळे घ्यायला लावलेत, घेतील. नसतं आंदोलन सुरूच आहे, आंतरवालीतलं थांबवलेलं नाही. चला, धन्यवाद.